नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आज मी बनवणार आहे कोळंबी बिर्याणी. अर्धा किलो बासमती तांदूळ धुवून दोन तास अगोदर भिजत घालायचे. ही तीनशे ग्राम कोळंबी, याला लिंबू लावून ठेवायचं. आता आपल्याला तांदूळ शिजवायचे आहे, तर एका पातळ्यात पाणी घेतलंय आणि त्यामध्ये चार लवंग, एक इंच दालचिनी, दोन मसाला वेलची, दोन हिरवी वेलची, चार पानं तेजपत्ता. हे आता कड आल्यावर मग तांदूळ घालायचे. एक ते दीड चम्मच मीठ घालायचे. ह्याला उकळी येईपर्यंत आपण दुसरं करूया. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दोन मिरच्या, चार कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं बारीक करून घ्यायचंय आणि मिक्स करून ठेवायची. काही बाजूला ठेवून द्यायची. त्याच भांड्यात ह्या साईजचे दोन टॅमॅटो घेतलेत कापून, चार पाच लसूण आणि एक इंच अद्रक. आता हे बारीक करून बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण दुसरी तयारी करायची. पाण्याला चांगली उकळी आले. आता आपण तांदूळ जे भिजत घातलेत ते घालायचे. सहित घालते. अर्धा किलो कांद्यातले चार पाच कांदे फ्राय करून घ्यायचे, लालसर असे. चालूच राहिला. हा कांदा फ्राय होईपर्यंत आपण भात काढून घेऊयात. हे आपला भात शिजलाय, आता हे काढून घेते. गॅस बंद केलंय. हे याच्यामध्ये काढून ठेवलंय गाळणीमध्ये. गाळून झालं का एका थाळ्यात काढायचं. हे असं करायचं म्हणजे सगळी वाफ निघून जाते. आता आपला कांदा फ्राय होतो एकीकडे. जास्त लाल नाही करायचं, नाहीतर मग काढल्यावर पण उष्णता असते, त्याच्यामुळे ते करपतात.
हे बघा झाले आपले. हा झाला आपला कांदा फ्राय. आता हे भांड त्यात तेल घालते तीन चम्मच, लवंग, तेजपत्ता, कांदा घालायचं. आता ह्यात अर्धा चम्मच मीठ घालायचा. ऑलरेडी त्याच्यात मीठ घातलेलं आहे भातामध्ये. हळद पाव चम्मच, टॅमॅटो अद्रक लसूणची पेस्ट, ह्या दोन मिरच्यामध्ये कापून मध्ये चिरून घ्यायच्या आणि मग टाकायच्या. घरचा मसाला दोन चम्मच, फ्राय केलेला कांदा त्यातला अर्धा असं कुस्करून टाकायचं. एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच बिर्याणी मसाला. मोठा चम्मच आहे बिर्याणी मसाला टाकला तो. थोडं पाणी टाकून तेल सुटेपर्यंत परतवत राहायचं. थोडं झाक आता ही कोळंबी टाकायची. आता हे थोडा वेळ झाकण मारून ठेवायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची. आता तेल सुटलं आहे. आता लेअर लावते, एकच लेअर द्या लावते. कांदा टाकलाय फ्राय केलेला, थोडीशी कोथिंबीर आणि हे भात काढू का, धनेपूड, कोथिंबीर आणि कांदा. आता हे दहा मिनिटासाठी दम द्यायचा. हवा जाऊ नये म्हणून वरती जड असं काय सामान ठेवलंय. तुम्ही साईडने पीठ पण लावू शकता. ते मी बिर्याणी चिकन बिर्याणीला मी करते ते. हे थोडीशीच आहे म्हणून मी असं केलंय. झाली आपली बिर्याणी तयार.
भाऊ हात काढा.
बस.